नमस्कार शेतकरी मित्रांनो, shree sai nursery lasur या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये मी सुदाम वंजारे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की शेताच्या बांधावरती कुठली झाडं तुम्ही लावू शकता, तर ती त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट आली की काळी आणि कसदार जर जमीन असेल तर त्यामध्ये कुठली झाडं लावावी. तर त्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ आहे. तुमची जमीन जर काळी असेल तर तुम्ही त्या काळ्या जमिनीमध्ये कोणती झाडं लावू शकता ते आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, काळी जमीन जी असते त्या काळ्या दुम जमिनीचे बरेचसे फायदे पण असतात. जसं की काळी जमीन जर असेल तर काळ्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा खूप चांग चांगल्या पद्धतीने होत होत नाही, म्हणजे ती जमीन पाणी धरून ठेवते. म्हणजे त्याच्यामुळं काय होतं की जे पीक असे असतात की ज्यांना कमी पाणी लागतं तर ते पीक त्या मातीमध्ये चांगल्या पद्धतीने येतं आणि माती पाणी धरून ठेवते. त्यामुळं एक फायदा असा होतो की ज त्या पिकाला पाणी कमी लागतं, त्यामुळे पाण्याची बचत होते. कुठलंही जर पीक घेतलं तर ते पीक येण्यासाठी पाणी कमी लागतं, त्यामुळे पाण्याची बचत होते. हा एक या काळ्या मातीचा सर्वात मोठा गुणधर्म आहे. आणि त्यामुळे या काळ्या मातीला कोणी जड माती असं म्हणतात, कोणी भारी जमीन असं म्हणतात म्हणतात कारण ह्या भारी जमिनीमध्ये पीक चांगल्या प्रमाणात येतं आणि पाणी धरून ठेवणारी जमीन असल्यामुळे कमी पाण्यामध्ये पीक याच्यामध्ये येतं, त्यामुळे ह्या जमिनीला भारी जमीनसुद्धा म्हणतात. तर आता या जमिनीमध्ये कुठली रोपं लावावी ते आपण आज बघूया. तर मित्रांनो, साधारणपणे काही रोपं अशी असतात की ज्यांना पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते, त्या ठिकाणी ती रोपं चांगल्या पद्धतीने येतात. आणि काही जे झाडं किंवा रोपं जे असे असतात की त्यांना पाण्याचा निचरा न होणारी जमीन जरी असली, म्हणजे काळी जमीन जरी असली तरी त्या ठिकाणी रोपं चांगल्या पद्धतीने वाढतात. आता काळ्या जमिनीमध्ये कुठली पिकं आपण लावू शकतो, कुठली झाडं आपण लावू शकतो, तर त्याच्यामध्ये साधारणपणे गावरान रोपं आपण काळ्या जमिनीमध्ये लावू शकतो. जसं की गावरान पेरू आहे, गावरान आंबा आहे, गावरान चिंच आहे किंवा मग गावरान लिंबू आहे. असे बरेचसे जे गावरान व्हरायटीचे रोपं आहेत, जसं गावरान आवळा आहे, गावरान सीताफळ आहे, अशी गावरान, त्याच्यानंतर रामफळ आहे, अशी गावरान व्हरायटीची जी देशी व्हरायटीची रोपं जी आहेत तर ती आपण लावू शकतो. त्याच्यानंतर साग, बांबू किंवा इतर सावलीची झाडं जर लावायची असेल तर त्याच्यामध्ये पिंपळ, वड, कडुलिंब, त्यानंतर अर्जुन, शिसम, काशीद अशी जंगली झाडं तुम्ही लावू शकता. जंगली झाडांना काळ्या जमिनीमध्ये वाढण्यासाठी कुठ कुठलीही अडचण येत नाही. आणि त्यानंतर गावरान जी रोपं आहेत त्यांनासुद्धा काळ्या जमिनीमध्ये वाढण्यासाठी कुठलीही अडचण येत नाही. परंतु जर तुम्हाला कलमी व्हरायटीची रोपं लावायची असेल, म्हणजे कलमी कलम केलेली रोपं जर लावायची असेल तर त्या ठिकाणी काळ्या जमिनीमध्ये त्या रोपांना वाढण्यास थोडी अडचण येते. काय होतं की तुम्ही लावतात, लावल्यानंतर थोडे महिना दि एक महिना, पाच सहा महिने किंवा एक वर्षापर्यंत झाड त्या ठिकाणी दिसतं, थोडंफार त्याची वाढ होते, थोडेफार नवीन फुटवे येतात आणि काही काळा काळानंतर ते झाड आहे तेवढंच राहतं आणि हळूहळू काही काळानंतर ते झाड वाळायला लागतं. असं कलमी रोपांमध्ये होतं कधीकधी जर काळ्या जमिनीमध्ये रोपं लावली तर. तर त्याच्यामध्ये कलमी रोपं जसं की कलम आंबा आहे, कलम चिकू आहे, त्यानंतर कलम पेरू आहे, कलम आवळा आहे, कलम चिंच आहे, जे कलममध्ये केलेला लिंबू आहे, अशी प्रकारची जर रोपं तुम्हाला काळ्या जमिनीत लावायची असेल तर त्यासाठी वेगळी पद्धत वापरली जाते. तर त्यासाठी कुठली पद्धत वापरली जाते ते पण आपण आज बघूया. मित्रांनो, तुम्हाला जर काळ्या जमिनीमध्ये कलमी रोपं लावायची असेल वेगवेगळ्या फळांची, तर त्यासाठी तुम्हाला ती काळी जमीन जी आहे त्या काळी जमिनीला ज्या ठिकाणी तुम्हाला रोप लावायचं आहे त्या ठिकाणी तीन बाय तीनचा तीन फूट लांब, तीन फूट रुंद आणि तीन फूट खोल असा खड्डा करून घ्यायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये पाण्याचा निचरा होईल अशी माती भरायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही मुरमाट माती भरू शकता, पोयटा माती भरू शकता किंवा मग त्याच्यामध्ये तुम्ही मुळूम मुरुम सॉरी मुरुम आणि वाळू मिक्स करून त्या खड्ड्यामध्ये तुम्ही भरू शकता. तो खड्डा पूर्णपणे भरून टाकायचा आणि भरल्यानंतर त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला रोपं, त्या खड्ड्यामध्ये नाही, त्या खड्ड्यात माती भरलेली जी आहे त्या मातीमध्ये तुम्हाला रोपं लावायची आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही काळ्या मातीमध्ये रोपं लावली, कुठल्याही प्रकारची कलमी व्हरायटीची जर तुम्ही काळ्या मातीमध्ये रोपं लावली तर अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. जर लावली तर तुमची रोपं चांगल्या पद्धतीने वाढतील आणि चांगल्या पद्धतीने फळधारणा पण त्यांना होईल आणि भरपूर चांगल्या प्रमाणात त्यांना वाढ राहील. आणि डायरेक्ट जर तुम्ही काळ्या जमिनीमध्ये रोपं लावली, कुठल्याही प्रकारची कलम रोपे जर तुम्ही डायरेक्ट काळ्या जमिनीत लावली तर ती वाढणार नाही, कालांतराने खराब होऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला कलमी रोपं पाहिजे असेल, कलमी रोपं किंवा गावरान रोपं जी पाहिजे असेल फळांची, तर तुम्हाला आपल्या नर्सरीमध्ये सर्व प्रकारची रोपे मिळतील.
आणि ही रोपे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खाली माझा व्हिडिओमध्ये नंबर तुम्हाला दिसत असेल त्या ठिकाणी नंबरवर कॉन्टॅक्ट करून रोपांची बुकिंग करू शकता. आपल्याकडे आंबा, नारळ, चिकू, फणस, सीताफळ, रामफळ, त्यानंतर सफरचंदाची रोपेसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. पेरूचीसुद्धा, तैवान पिंक, त्याच्यानंतर लखनौ एकोणपन्नास, त्यानंतर गावरान रोपं, चिंचामध्ये गावरान चिंच, त्यानंतर थाई चिंच, कलम केलेली थाई चिंच, त्यानंतर कृष्णा व्हरायटीचा आवळा आपल्याकडे मिळेल, कढीपत्ता, लिंबूमध्ये कागजी लिंबू, बालाजी लिंबू अशा व्हरायटीचे लिंबू पण आपल्याकडे मिळतील. तर तुम्हाला जर कुठल्याही प्रकारची फळांची रोपं पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.